दांडया गर्भा व दांडिया रसिकांचं ठाण्यातील सर्वात प्रसिद्ध आणि आवडतं ठिकाण म्हणजे संकल्प प्रतिष्ठानचा संकल्प दांडिया उत्सव हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे संकल्प प्रतिष्ठान म्हणजे उत्सव आणि परंपरा जपणारे एक अनोखी नाते संकल्प प्रतिष्ठानतर्फे विविध सण उत्सव हे समाजातील घटकांना एकत्रित आणून गुन्ह्यागोविंदाने साजरे केले जातात माजी आमदार शिवसेना उपनेते रवींद्र फाटक यांच्यातर्फे आयोजित आपला दांडिया संकल्प दांडियाचा पाचवा दिवस आनंदात जल्लोषात अतिशय उत्साहात संपन्न झाला यावेळी नाडिया रसिकांनी संकल्प दानियामध्ये गरबाचा आनंद घेतला यावेळी लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व सहभागी झाले होते संकल्प प्रतिष्ठान आयोजित संकल्प दांडिया दोन हजार पंचवीस यांचे अंदाज विसावं वर्ष असून दांडियाच्या पाचव्या दिवशी सुप्रसिद्ध अभिनेता कृष्णा अभिषेक मराठी कडीपत्ता चित्रपटाचे कलाकार भूषण पाटील रिद्धी कुमार जी मराठी वाहिनीवरील लक्ष लक्ष्मी निवास मालिकेची टीम तसेच तारिणी मालिकेची टीम या सर्व कलाकारांमुळे कार्यक्रमाला वेगळीच रंगत आली तसेच उपस्थित मान्यवरांमध्ये माजी नगरसेविका आशा संदीप डोंगरे या देखील उपस्थित होत्या सदर राजगरब्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते रवींद्र फाटक यांच्या मार्गदर्शनाखाली विजेत्या स्पर्धकांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले यावेळी माजी नगरसेविका जयश्री फाटक माजी नगरसेविका नम्रता फाटक व इतर मान्यवर पदाधिकारी बंदोभगिनी भगिनी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते